नमस्कार, मंजुषा's किचनमध्ये तुमचे स्वागत. तर आज आपण बनवतो आहे राजगिऱ्याच्या पिठाचा डोसा. हा डोसा तुम्ही कधीही बनवू शकता, तुमचा उपवास असेल किंवा नसेल किंवा तुमची इच्छा झाली तेव्हा सुद्धा लगेच असा डोसा बनवू शकता. तर प्लीज अजून तुम्ही मंजुषा's किचन चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला लगेच आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर let's go. तर राजगिऱ्याच्या पिठाचा डोसा बनवतोय आपण. तर सर्वप्रथम इथे मी राजगिऱ्याचं हे पीठ आहे ते 2 वाटी घेतलेलं आहे. आणि आता इथे मिरची आणि थोडंसं असं जिरं मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता त्याच्यात आपण टाकून घेऊ. अंदाजानुसार मिरची घ्या, तुम्हाला जसं तिखट फिकं असं आवडत असेल त्याप्रमाणे. तर आता 2 वाटी राजगिऱ्याचं पीठ आहे, तर आपण 1 वाटी इथे बटाट्याचा खीस घेतलेला आहे. आधी मी बटाटा आधी सोलून घेतला आणि त्याचा खीस करून घेतला, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आता आपण त्याचा खीस केलेला आहे 1 वाटी. तर आता इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार आणि आवडीनुसार. आता इथे आपल्याला टाकायची आहे कोथिंबीर. आणि जे तुम्हाला उपवासाला चालत नसेल ते तुम्ही स्किप करू शकता. असं सर्व साहित्य हे मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं पाणी घालायचं, कारण आपले डोसे तव्यावरती पसरतील असे त्याप्रमाणे आपल्याला याचं मिश्रण तयार करायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. मिश्रण तर आता आपण बनवून घेतलेलं आहे. आता तवा गॅसवरती ठेवलेला आहे, तवा छान तापलेला सुद्धा आहे. आणि त्याच्यावरती आता आपल्याला तेल टाकून पसरवून घ्यायचं आहे. सर्व ठिकाणी असं तेल व्यवस्थित पसरवायचं. आणि आता आपण इथे टाकून घेऊ. तर हे व्यवस्थित असं पसरवायचं, कारण की व्यवस्थित असं पसरलं जाईल याप्रमाणेच आपल्याला पाणी टाकलेलं आहे, आपण भिजवलेलं आहे व्यवस्थित असं. तर राजगिऱ्याचं जे पीठ आहे ते असं लगेच असं व्यवस्थित असं लगेच असं ते मिक्स होते आणि छान असं हे बघा, तुम्ही बघू शकता छान असं पसरलं सुद्धा जाते ते तव्यावरती. छान खूप स्वादिष्ट असा नाश्ता आहे. उपवास असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. नाश्त्यासाठी काहीतरी नवीन विशेष आहे किंवा मुलांना डब्यावर देण्यासाठी सुद्धा ही छान रेसिपी आहे. तर आता आपण याच्यावरती आता थोडंसं साईड साईडने असं तेल टाकून घेऊ.
आणि त्याला थोडं एका साईडने होऊ देऊ आपण. अगदी लगेच असे पलटवण्याची घाई करायची नाही. तर आता आपण त्याला असं व्यवस्थित असं तेल टाकल्यामुळे छान असं ते मस्त असं एका साईडने होत आहे. आता परत पलटवून घ्यायचं. हे बघा किती छान सुंदर असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. आणि परत एकदा आपण तेल टाकून घेऊ आणि स्वादिष्ट असा हा आपला डोसा उपवासासाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही केव्हाही बनवून खाऊ शकता. लगेच असा बनतो, अगदी काहीही खटाटोप न करता लगेच ही रेसिपी बनते. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.